साहेब हॅलो सेवा पुढे आमदार साहेब बोलणार मॅनेजर आवाज येतो आपल्याला हो सर नमस्कार मी राव तुमचं काम ऐकत नाही मग माझ्या पद्धतीनं तुमच्या ऑफिसला बँकेत यावं लागेल मला सर ते आपल्या हातात नाही ना मी हेड ऑफिसला पाठवले त्यांचं रिक्वेस्ट लेटर मी असं एवढं मस्ती मी मॅनेजर नाही पाहिलं ते सर कसं आहे थाकीत असले मला करायला मिळेल पत्काळ करणस आहे ना एफडी वाल्याला त्रास जरा सेवा केंद्र द्यायचं त्याला त्रास हे त्रास येतो तुमचा तुमच्या बापाचं ज्यात तुम्ही सरकारचे जीवन जिंकून आले आम्ही सरकारचे परती देवढा मात चाल नीट तिसरा फोन ये मी पाठवले वरती काय पाठिला माहिती बरंच कर ना तर दाखव ना तुला घर रेकॉर्डिंग करून टाक तुमच्यामुळे शेतकरी आत्महत्या करायची वेळ आली थकीतवाल्यांच कसं आहे ते हेड ऑफिसहून लॉक होत असतं सर तिथून निघत असतं मी त्यांचा अर्ज फॉर्ट केले मला एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी चांगल्या भाषेत समजून सांगितलं मी ऐकलं तर मी आता ना, ना तुमची इच्छा असेल ती मी पाठवले सर ते मी वाटले तिथला पण नंबर देतो मी नंबर देतो तिथला माझ्या ऑफिसचा तर रोहित धुळे म्हणून दरात शवाद चंद्र पाहिजे ते करून द्या तिथं सर